कविता ही रचनाकाराच्या व्यक्तिमत्वाचा आणि जीवनानुभवाचा भाग असतो. कविता लेखनाच्या बाबतीत असंच असतं. कविता निर्मितीचा आनंद वेगळाच आहे. त्या आनंदात प्रत्येकजण भिजून जातो आणि महत्त्वाचं म्हणजे कविता समजून घेण्यासाठीही मन असावं लागतं. कवयित्री डॉ. शोभा सातभाई या मुळात प्राध्यापिका. विज्ञान हा त्यांचा विषय. वनस्पतीशास्त्रात त्यांनी PhD केलेली. त्या पर्यावरणप्रेमी असून वृक्ष आणि संवर्धन हा त्यांचा जिव्हाळ्याचा विषय. कवयित्री डॉ. शोभा सातभाई यांनी निसर्गाशी मैत्री करत पर्यावरणाशी नातं जपलंय. अशा त्यांच्या निसर्ग कवितांच्या सरी हुतात्मा स्मारकातील सभागृहात बरसल्या आणि निमित्त होतं पुस्तकांवर बोलू काही या उपक्रमाचं. गिरणा गौरव प्रतिष्ठानचे सुरेश पवार यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या उपक्रमात डॉ. शोभा सातभाई यांनी हिरवाई या काव्यसंग्रहावर त्यांनी रसिक श्रोत्यांशी संवाद साधला. अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन झाल्यानंतर शोभा सातभाई यांनी कवितेशी आपलं नातं बालपणापासूनच जोडलं असल्याचं मनोगतात सांगितलं.
तर असं आहे की ही खरं काव्यनिर्मिती ही बालपणीच रुजलेली मुळं असतात, ही बीजांकुरं बालपणीच रुजलेली असतात आणि आमच्या आईवडिलांकडून जरी हा गुणांचा वारसा आपल्याला मिळालेला असतो तरीसुद्धा त्यांना सुसंस्कारित करण्याचं काम हे आपले गुरुजन करत असतात. आणि असंच माझ्या बाबतीतही काहीसं झालं. के के वाघ विद्याभवन येथे माझं जे बालपणीचं शिक्षण झालं, त्या बालवयात मला ह्या कविता वाचन, नाटक, संस्कृती या सगळ्यांना अभ्यासाबरोबर तितकंच महत्त्व होतं जेवढं अभ्यासाला. तर हे सगळं शिक्षण शिकता शिकता पुढे ह्या संस्कारातूनच माझ्या कवितांची निर्मिती झाली. कोविड काळात ऑक्सिजनची गरज भासत होती आणि तेव्हाच मी लिहिलेल्या सगळ्या सर्वसमावेशक अशा माझ्याकडे कविता आहेत. काही देशभक्तीपर आहे, काही देवावरती भक्तीपरही आहे. तर यातून मी निसर्गाच्या निवडक कविता बाजूला करून त्या हिरवाईमध्ये समाविष्ट केल्या आणि 94व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात यांना प्रकाशित करण्याचा हिरवाईला मान्यवरांच्या हस्ते मान मिळाला आणि मला अतिशय आनंद वाटतो की मी काहीतरी निसर्गाच्या दृष्टीने एक पाऊल पुढे उचलते.
कविता हे एक संवादाचं प्रभावी माध्यम असून भावना व्यक्त करण्याचं साधन आहे. कवयित्री शोभा सातभाई यांच्या कविता पर्यावरणावर भाष्य तर करतातच, पण जगाच्या पोशिंद्यावर, त्यांच्या व्यथा वेदनेवर भाष्य करतात.
हिरवे कसे माळ रान फुलले, दिसे रान हिरवे हिरवे, पान वाऱ्याचे हरपले, भान वाऱ्याचे हरपले, रूप धरतीचे खुलले, कसे माळ रान फुलले, दिसे रान हिरवे हिरवे, घेऊनी आल रान कसं हिरव हिरव उदान, सप्तरंगाची उधळण करी इंद्रधनुची कमान, ढग ढोल वाजवून जाग करी सार रान, पहरे एक एक झाडन फुलकळी पान, पावसाच्या सरींनी पावसाच्या सरींनी ओल चिंबरान केलं.
कसमाळ रान फुललं, दिसे रान हिरव हिरव, दिसे रान हिरव हिरव, दिसे रान हिरव हिरव. तो शेतात हा जगाचा पोशिंदा रोज राबतो शेतात, घाम गाळीतो शेतात, रोज राबतो शेतात, घाम गाळीतो शेतात. साऱ्या जगाचा पोशिंदा हा पण आहे का हो सुखात? साऱ्या जगाचा हा पोशिंदा पण आहे का हो सुखात? तो जगतो मात्र ऋणात, तो जगतो मात्र ऋणात. धनधान्य देतो हा जगाचा पोशिंदा, धनधान्य देतो. कष्ट करतो काळ्या मातीत, कष्ट करतो काळ्या मातीत, शेतीची मशागत करीतो ऊन वारा पावसात, शेतीची मशागत करीतो ऊन वारा पावसात. कधी स्वतःचा जीव पाहत नाही हा शेतकरी. तो जो धावतो सकाळी 7 पासून तो संध्याकाळपर्यंत राब राब राबत असतो त्याच्या शेतामध्ये. तो पाहत नाही मला ऊन लागलं की पाऊस लागलं की वारा लागला. तो काय पाहतो माहितीये? काळ्या मातीतलं ते रोपटं त्याचं, ते कसं पावसाने वाचवायचं, कसं उन्हाने वाचवायचं, तो एवढंच पाहत असतो. त्याच्या शेतामध्ये पीक माणिक मोती जसे वाढतात, त्याच्या शेतामध्ये पीक माणिक मोती जसे पिके त्याच्या वावरात, पण त्याच्या हाती मात्र घास येत नाही. त्याच्या डोळ्यात अश्रू असतं, स्वप्न असतं ते त्याच्या डोळ्यात अपूर्ण. ना भाव मिळे त्याला योग्य त्या दरात, शेतमजुरीचा आणि बियाण्याचा खर्च ना फिटता फिटत. असं चालू राहिलं तर त्यानं कसं जगायचं, असं चालू राहिलं तर त्यानं कसं जगायचं. नाही पिकवलं शेतात तर आपण मात्र काय खायचं? त्या शेतकऱ्याने जर नाही पिकवलं शेतात तर आपण काय खायचं? जरी दिसते त्याची शेती चांगली फुललेली हिरवीगार हो, जरी आपल्याला तुम्हाला आम्हाला काय दिसतं माहिती, शहरातल्या लोकांना त्या फार्म हाऊसवर जाऊ, इकडे जाऊ, मळ्यात जाऊ, किती छान हिरवगार दिसतं, म्हणजे डोळ्यात पाहायला त्यांना हिरवगार दिसतं, परंतु ती फुललेली शेती मागचं अपार कष्ट काय आहे हो. पण खरी गोष्ट अशी आहे की तो बिचारा मात्र ती शेती फुलवण्यात जगतो कर्ज फेडत, तो बिचारा जगतो शेती फुलवताना कर्ज फेडत. कधी ओला कधी कोरडा दुष्काळ, कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, अशा निसर्ग चक्रात आत्महत्येने शेतकऱ्यांच्या हे प्रश्न नाही हो सुटत. सारं जग जगतं ज्याच्या जीवावर, सारं जग जगतं ज्याच्या जीवावर आनंदात, पण आयुष्यात खस्ता खाणारा जगाचा हा पोशिंदा आहे का हो सुखात? पण आयुष्यात खस्ता खाणारा हा जगाचा पोशिंदा आहे का सुखात?
कवयित्री डॉ. शोभा सातभाई यांच्या कवितांमध्ये विविधता आणि सुरांची सुरावट आहे. सप्तरंगी इंद्रधनुष्य आहे, वाहणारा वारा आहे आणि बरसणाऱ्या सरीसुद्धा आहेत. ग्रामीण भागातील या कवयित्रीनं अनेक कवितांमधून सामाजिक अनुभूतीसुद्धा डोकावून गेली.
राबताना तू आई आठवांच्या पावसात भिजताना तू आई आठवते शेतात राबताना तू आई आठवांच्या पावसात भिजताना तू आई ऊन निखाऱ्याचे घेऊनी काम करी वारी सोसाट्याचे सोसुनी जीव धरी, सोसुनी जीव धरी. झाडे लावी रानभर निगा ठेवी जीवा परी, माया अशी झाडांवर जशी माय जीव करी, जशी माय जीव करी. आजच्या युगात यंत्राबरोबर काम करताना, आजच्या युगात यंत्राबरोबर काम करताना माणूसही जणू यंत्रच झाला. कलियुगातल्या या माणसातल्या माणुसकीचा अंतच झाला. कलियुगातल्या या माणसातल्या माणुसकीचा अंतच झाला. गर्दीच्या शहरात सुद्धा माणसे एकटी जगत आहे. गर्दीच्या शहरात सुद्धा माणसे एकटी जगत आहे. हरवलेल्या सुखाच्या शोधात भटकताना दिसत आहे. हरवलेल्या सुखाच्या शोधात भटकताना दिसत आहे. आनंदाची व्याख्याच खरं तर त्यांना समजत नाही. आनंदाची व्याख्याच खरं तर त्यांना समजत नाही आणि सुख समाधानात जगणं त्यांना कधी जमत नाही. पुढ्यात असतं तरी त्यांना ते समजत नाही. हं? सुख समाधानात जगणं त्यांना कधी जमत नाही. आनंद म्हणजे फुललेला मोगरा हो. आनंद म्हणजे फुललेला मोगरा ते त्यांना कळत नाही. जे सुगंध देऊन जीवनभर आपल्याला आपल्यासोबत दरवळत राहील. सुख हे खरं तर सुंदर गुलाबच असतं. सुख हे खरं तर सुंदर गुलाबच असतं. दुःखाचे काटे टोचून सुद्धा आनंदाने फुलत असतं. बघा, आपलं जीवन सुद्धा तसंच आहे. आपण जर तसं सोसलं तर आपल्याला तसंच पुढ्यात मिळतं. हा माझा अनुभव आहे. जीवन म्हणजे जणू बहरलेला गुलमोहर. जीवन म्हणजे जणू बहरलेला गुलमोहर आहे. जर सदाहरित राहिले तुम्ही तरच ते मात्र हिरवेगार आहे. म्हणजे असं नाही की दुःख असतं, सुख असतंच, परंतु ते एकामागे एक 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 येतं आणि कधीतरी ते हिरवेगार नक्की येतं. फक्त आपली आशा, आपला स्वतःवर विश्वास हवा.
या प्रसंगी कवी लक्ष्मण महाडिक, उद्योगपती रवींद्र सातभाई, ज्येष्ठ समाजसेविका मीनाक्षी जाधव, ज्येष्ठ कवयित्री शकुंतला वाघ, माजी आमदार नानासाहेब बोरस्ते, उषा बोरस्ते, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे, सुरेश सादडे, गीते सर, डॉक्टर सुनंदा वाघ, प्राध्यापक भांगरे मॅडम, सुनंदा पाटील, कविता कासार, अलका दराडे, वैजयंती सिन्नरकर, संजय आहिरे, राजेंद्र उगले, नंदकिशोर ठोंबरे, सोमनाथ पगार, दत्ता वाणी, रविकांत शार्दूल, वडघुले सर, दत्ता कोठावदे आणि रसिक श्रोते उपस्थित होते. रवींद्र मोरे यांनी या कविता सत्वाची जाणीव करून देतात असं मत व्यक्त केलं.
आणि चावला ह्या अंतराळात गेलेले आहेत. सर, तुम्ही अंतराळात कधीच जाऊ लागले, तुम्ही तिघं आणि शोभा. कवी कल्पनेनं तुम्ही सगळं विश्व फिरून येता. ही तुमच्या असलेली ताकद आहे. तेव्हा आम्ही सगळ्यांशी सामना करू. कवींशी आम्ही, कवी किंवा लेखक यांच्याशी आम्ही कधी सामना करू शकत नाही. आणि ही प्रतिभा तुला खरं म्हणजे ही तुला प्रतिभा लाभली आणि ही प्रतिभा ही निफाड तालुक्याच्या बॉर्डरवरची आहे.
दिंडोरी आणि निफाड तालुक्यात. निफाड तालुका फक्त पैशाच्या मागे धावत नाही महाडिक सर. हो, आमच्याजवळ त्या प्रतिभा आहे. तेव्हा जिथे लक्ष्मी आणि सरस्वती नांदते तिथं खऱ्या अर्थानं संस्कृती किंवा आमची परंपरा सुरू होते. शोभा, तू काय बोलत होती नॉनस्टॉप, एखादा धोधो पाऊस पडावा त्याप्रमाणे. आमचा पाऊस कसा असतो, बुरबुरच ते बारीक, किंवा एखादा येऊन जातो आणि तो परत दुसऱ्या दिवशी येतो. तू कंटिन्यू बोलत होती. म्हणजे मी घड्याळ जरी नसलं माझं तिथे असलं तरी तू 40 मिनिटं नॉनस्टॉप बोलत होती. ही जो ज्याचं बोलण्याची भांडवल असतं, प्रतिभा असते, तोच माणूस बोलतो. तेव्हा तुला खूप खूप शुभेच्छा. तुझं ही प्रतिभा शक्ती खूप अधिकाधिक फुलत जावो आणि बालकवीसारखं किंवा विल्यम वर्ड्सवर्थ सारखं किंवा अशा नामांकित कवीच्या पाठोपाठ तुझ्याही या कविता या प्रसिद्ध व्हाव्या.
डॉ. शोभा सातभाई यांच्या निसर्ग कविता श्रोत्यांना चंदनासारख्या गंधित करून गेल्या. हा गंध कित्येक काळ मनात दरवळत राहिला. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.